नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण श्री दत्तात्रय बाळाभाऊ एरंडे यांच्या शेतामध्ये आलेलो आहोत. दत्ताभाऊ, तुमचा परिचय करून द्या एकदा.
माझं नाव दत्तात्रय बाळाभाऊ एरंडे, राहणार निमखेड, तालुका सिंदखेड राजा. मी या ठिकाणी
चालू आनंद राहिला तुमचा.
सरी वरंबा पद्धत.
सरीवरंबा पद्धतीवर 3 फुटाची सरी काढून त्याच्यावर एका एकरात 3 बॅग कापूस लागवड केलेली आहे.
लगेच आनंद आला. त्याला म्हणलं सोडून नेऊन घाल त्याच्या. हो, ते चालेल.
बरं, दत्ताभाऊ, तुम्ही सरी वरंबा पद्धतच का निवडली?
हे आमचं हे क्षेत्र होतं, हे विहीर भरल्याच्या नंतर हे चिबडतं, चिबडल्याच्या नंतर पराठी चिबडून जाते.
बर. हा
म्हणून आम्ही 2 वर्ष मधल्या काळात पराठी हे कापूस लावणं बंद केलं होतं.
हा
त्या पद्धतीनं मग 3 फुटाचा बेड काढून दाट पद्धतीनं असे एका एकरात 3 बॅग कसे बसते या पद्धतीने ही लागवड केली.
हम्म हम्म दाट पद्धतीने लावली आणि सरी वरंबा पद्धतीवर दत्ताभाऊनं यावर्षी पराठी लावलेली आहे.
हा
मग हिच्यामध्ये नेमका तुम्हाला मर रोग लागत नाही, त्यामुळे तुमचं पराठीचं पीक यावर्षी जास्त पाऊस झाला, परंतु आपण बघू शकता पराठीमध्ये कुठेही आपल्याला मर रोग दिसत नाही.
नाही, या वर्षी झालेल्या पावसात जर सरीवर जर नसती तर ही पराठी म्हणजे चिबडून गेली असती, आता बंद म्हणजे काढायच्या लागी झाली असती,
बघा शेतकरी बंधूंनो, जर समजा सरी वरंब्यावर हीच पराठीची लागवड झाली नसती तर ही पराठी चिबडली असती आणि जो मर रोग लागला असता तिला.
तर चिबडली असती. हा,
तर अजून काही तुम्हाला या पद्धतीचे फायदे जाणवले का?
या पद्धतीचे काय, एक तर जास्ती झाडाची संख्या जास्ती बसल्यामुळं थोडे याला जर समजा बोंडाची संख्या कमी बी लागली तरी झाड जास्ती असल्यामुळं याच्यावर उत्पन्न जास्ती येणार आहे. आंबा असल्यामुळं याच्यावर यातलं तणनाशक शिपून याच्या तणाचा याच्यातून बंदोबस्त केला जातो.
पराठीमधलं कापसामधलं तणनाशक फवारून त्यांनी इथे समजा मशागत सुद्धा कमी करायचं काम पडते
मशागत म्हणजे यात कोळपाचं अजिबात कोळप्याची पाळी हाणायचंच काम नाही.
नाही का?
नाही, कॉटनमध्ये या बीटी कॉटनमध्ये सरासरी जर पाळी जर नाही आणली तर ते चांगलं राहतं.
बर.
त्यातून ज्या बारीक मुळ्या असतात या मुळ्या डायरेक्ट त्या कोळप्यासोबत त्या कडीवर घेऊन जाते ते कोळपं आणि त्याला हे कमी होतं.
आणि हे गवत हे बी सुद्धा याच्यापासून
आणि या गवताचे गवत जे मेलेलं गवत आहे याच्यापासून सेंद्रिय खत तयार झाल्यासारखं खत तयार होतं.
हा.
आता याला एक पहिलंच म्हणजे कालच खत टाकलेलं आहे, सेंद्रिय म्हणजे रासायनिक खत बिलकुल टाकलं नाही आणि काल फवारणी ते केलेली, म्हणजे 40-45 दिवसाच्या नंतर एक फवारा आणि एक खत, तर एकरी एक थैलं खत टाकलेलं आहे फक्त,
बर. बघा शेतकरी बंधूंनो, जर हे गवत आपल्या शेतामध्ये जर कुजलं तर आपल्या शेतीचा सेंद्रिय कर्ब सुद्धा वाढतो, हा एक फायदा आहे. तसेच तरी काय होते, जास्त पाऊस आला तर हे पाणी निघून वाहून जाते.
वाहून जाते.
कमी पाऊस जर आला तर हा जो आपला वरंबा असतो हा ओलावा धरून ठेवतो.
हा
आणि जर समजा एखादा ड्राय स्पेल आला तर आपल्याला जास्त मेहनत घ्यायचं काम नाही, आपण याद्वारे ओलीत सुद्धा करू शकतो.
हा
या हे जे मधले दांड दिसतात हा एक फायदा आहे. सरी वरंब्यावर कपाशीची लागवड करावी, कारण जेणेकरून जास्त पाऊस झाला तर आपल्या पराठीमध्ये मर रोग हा लागणार नाही. धन्यवाद.
झालं.